पोटात कपट नाही आहे, मी निर्भीडपणानं बोलतो, म्हणून तर माझा समाज एक झाला आहे. आणि या समाजाशी टक्कर द्यायचं काम नाही करायचं कोणी कधीच, कारण मी नाही हटू शकत. तुम्ही काहीही केलं, ड्रोन आणि फिरण हे असलं तर लय बघितले मी. मी 22 वर्षापासून हे संकट झेलतोय. मी काय समजत नाही असल्या संकटाला आणि फंकटाला. मी उद्या मराठ्यासाठी मरायला तयार, पण मागं हटायला तयार नाही उद्याही. आणि मी तर आता कुठं बी राहणार, आता तर आंतरवालीत मी कुठं बी राहणार आता. मी आंतरवालीवर बी फिरवायला लागले नाही, आता कोण आहे काय माहीत नाही. काय असतं आमच्या आमच्यात जुटून द्यायचं, हे कोणाला नादच असेल. बाहेरचा कोणी येईन एखादा फिरीन इकडं, मग आपण संशय घेणार. मी संशयवृत्तीच नाही, मी फक्त खरं बोलतो, त्याला संशयाची जोड देते. त्यामुळं आमच्यात काहीच होणार नाही. किती ड्रोन फिरेल तरी आम्ही वादविवाद ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात कधीच होऊ देणार.
तुम्ही त्याची तक्रार करणार आहे का पोलीस स्टेशनला?
दादा, तुम्ही म्हणले होते
न्याय नाही मिळणार ना आम्हाला. जे तक्रार केली न्याय नाही मिळणार हे आम्ही 10 महिन्यापासून बघतो. आम्ही शांततेत आंदोलन केलं, आम्हाला झोडलं. आम्ही शांततेत काही करतो, आमच्या लाखो पोरावर गुन्हे दाखल झाले, एक मागं घेतला नाही आणखी. आम्हाला न्याय नाही मिळणार. त्याच्यामुळं आम्ही त्या मागण्या करून सुद्धा उपयोग नाही असं आम्हाला वाटतं. कारण मराठा समाजात आता असा मेसेज गेलेला आहे की आपल्याला न्याय नाही देत, आपल्याला लढूनच मिळावं लागणार आहे. त्याच्यामुळे 10 महिने झाले लढतोय आम्ही. आणि मराठा कदरत नाही. मराठ्यांनी काय ध्यानात घेतलंय की आपण नाही म्हणत का आता बार बार कवर लढावं, कवर रोज रोजच तेच करावं. मराठ्यांनी रोज लढाई ठरले आता रोज, कारण आपण शेती करतो, दरवर्षी पेरावं लागेल ना. का एकदा पेरलं की लगेच ते 10 पिढ्या राहते दरवर्षी. तसं आपल्याला सातत्यानं लढावं लागणार आहे. मी जसा या मैदानात उतरलोय, कधी जीव जाईल माहीत नाही, कधी मरण येईन हेही माहीत नाही, तरीही मी किती ताकदीनं याच्यात माझा मराठा समाजाचे लेकरं, महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मी लढतोय. माझा काय उद्देश आहे दुसरा, माझ्या समाजाचे गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत म्हणून मी लढतोय. मी त्यांच्यासाठीच लढतोय ना. त्यामुळे मी मरायला भेट नाही. त्यामुळं आम्हाला न्यायच मिळेल मागणी करून बी, त्यामुळं असं वाटत नाही. त्यामुळं मागणी आम्ही केली नाही आणि करणार बी नाही, त्याचा काही उपयोग बी होणार नाही असं इथून मागं घडलंय.
सत्तेतले असतील, विरोधी पक्षातील असतील, त्यांनी एकत्र यावं असं आपण म्हटलं होतं. आता अधिवेशन चालू होईल, काय आवाहन करता मराठा समाजातील आमदारांना?
आता ही वेळ आहे, मराठ्यांना चारी बाजूने घेरलेलं आहे. त्यांच्या डोळ्या देखता सगळा ओबीसीचे नेते एकत्र आले आणि त्यांनी आणलेत, येवल्यावाल्याने त्यांनी ते आणलेत, सगळे लोक एकत्र आणलेत. मराठ्यांना सुद्धा आता बोलायला जागा आहे, आमदाराला, मंत्र्याला, खासदाराला, की तुम्ही एकत्र येऊ शकताय, तर आमचं हक्काचं आहे, आमच्या सरकारी नोंदी आहेत त्या मराठ्याला दिल्या पाहिजे. तुमचं देऊ नका, पण त्यांच्या नोंदी आहेत ते दिलं पाहिजे. 83 क्रमांकाला कुणबी आहे ते दिलं पाहिजे. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, आपल्या मराठवाड्याचं हैदराबाद गॅजेट हे लागू आम्हाला करावं लागणार आहे. हे स्पष्टपणानं आता सर आपले मागणी सगळ्या आमदारांना करणं खूप गरजेचं आहे. ते करतील असं वाटतंय, कारण ते एक झालेत. आता आपले 6 जुलै ते 13 जुलैला शांतता रॅली जिल्ह्या जिल्ह्यात आहे. जिल्ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक मराठ्यांनी एक दिवस आपल्या मुलासाठी आणि आपल्या जातीसाठी एकत्र यावं. तिथं सगळ्या आमदार, खासदार, मंत्र्यांनी सुद्धा मराठ्यांच्या एकजुटीनं ताकद लावावी सगळ्यांनी, की ते एकत्र येऊ शकते. तर मग मात्र आपण आपल्या जातीच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. जर नाही राहिले तर सर्वसामान्य मराठी बघणार आहेत. आता कोण आलाय, एकटा आलाय आमच्या गर्दीत गाडी घेऊन का लोकांनाही सांगितलंय, त्यांनीही बैठका घेतल्यात, हे समाज बघणार आहे. जर नाही आले तर पुढे विधानसभा आहेच, त्याला नाविलाज आहे मराठ्यांचा गोरगरिबाचा. तुम्ही आमचे नाहीत म्हणल्याच्या नंतर तुम्ही आणखीनच त्यांचेच आहेत, म्हणजे सगळे ते एकत्र झाले नेते, फक्त नेते ते त्यांच्या स्वार्थासाठी झाले. गोरगरीब ओबीसी बांधवांचा आंदोलनात उपयोग करून घ्यायचा आणि त्यांनी गुलाला घ्यायची, हे ते राजकीय फायद्यासाठीच करतो यावल्यावाला सगळं, ते गोरगरिबाचा फायदा उचलणार आहे. तसं मग आता ते एकत्र झालेत नेते, आमचे जर एकत्र होणार नसले अडचणी तर उभा राहणारच ना. आमच्या लेकराच्या बाजूने नाहीत तुम्ही, आणि एवढं संकट उभा राहिले, एवढा मराठा समाज घेरलाय, आरक्षण मिळण्याची संधी, मराठ्यांचे लेकरं मोठं करायची संधी, मराठ्यांचे लेकरं अधिकारी होऊ शकतात, त्यात त्यांचाही फायदा आहे, सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या लेकरांचा सुद्धा फायदा आहे. तुम्ही त्याच्यात मदतीला नाही येत म्हणल्यावर मग काय आम्ही मेल्यावर येणार का तुम्ही? हीच वेळ आहे सगळ्यांनी एकजूट दाखवण्याची. त्यांनी आवाज उठवला पाहिजे, हे प्रामाणिक म्हणणं आहे आमचं.
म्हणजे ओबीसी समाजाने याला विरोध केलेला आहे.
त्यांचं पहिल्यापासूनच आहे म्हणतो तर, पहिल्यापासून आहे. समाज नाही, नेते, समाज नाही. ते त्या बिचाऱ्यांना वाटतंय की मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी सापडल्या असल्या तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या नोंदी निघाल्यात म्हणल्याच्या नंतर त्यांच्या लेकराला आरक्षण दिलं पाहिजे. त्यांचं जर जमीन मिळाली, त्यांना सातबारा आहे ओरिजिनल, तर त्यांना दिली पाहिजे. हे त्यांचं गावखेड्यातलं म्हणणं आहे. उगाच भांडण विकत आपले लोक घेऊ नका असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही कशाला फुकट भांडण विकत घेताय असं त्यांचं म्हणणं आहे. हा, ते जर आपल्यात काही पुरावा नसताना येते तर ठीक आहे, भांडणं फुकट विकत घेऊ नका. हे विरोध करायचं त्यांचं पहिल्यापासूनच आहे. ते 10-5 पिढ्यापासून बघतो आम्ही, फक्त पहिल्या अंधारातून करीत होते. हे आंदोलन सातत्यानं निष्ठेनं लावून धरल्यामुळं त्यांचे रंग उघडे पडले.
त्याच्या मग कोण असू शकतं? नाव
काय याचं मग?
ड्रोनच्या संदर्भामध्ये याच्यामागे कोणी असू शकतो का?
संशय
संशय कोणी?
नाही नाही, संशय नाही. संशय असतं तर मी मीडियात बांधावं माहिती आहे, काच कोण नाव घेतो त्याला काय. हे बाहेरचंच कोणतरी असेल, ते उगाच आता काय नाही का, काहीला नाद असतो हे जुटून द्यायचं आणि आपलं निघून जायचं आणि माझ्या लांबून बघायची. तसं आमचं जुटत नाही. शेवटी हे गाव, हे परिसर, इथं आम्ही एकमेकात राहिलो, पूर्वी मित्र होतो, आहेत, राहणार आहेत.
इतके खालच्या नियतीचं जाऊन काम करणारं मला नाही वाटत इथं कुणी असेल, कुणीतरी येऊन ते करत असेल जाणून बुजून वाद लागायसाठी, पण ते वाद होणार नाही कधीच. पण नाव माहीत झाल्याच्या नंतर एक ना एक दिवस ते उघडं पडतं, त्याच्यासाठी हे सोपं नाही. त्याच्यासाठी हे सोपं नाही, कारण ही नियत ठेवून नाही काम करायचं कधीच. कारण एखाद्याच्या समाजाचं वाटोळं होईल ही नियत ठेवून काम नाही करायचं. एखाद्याचं वैयक्तिक आयुष्यात पडायचं, एखाद्याचं असं काही शूटिंगा करायच्या आणि त्या अडचणी उभा करायच्या, धोका निर्माण करायचा, हे चांगलं नाही. कारण शेवटी जसं या कुटुंबावर तुम्ही अडचणीत आणणार, हे कुटुंब अडचणीत येणार, समाज अडचणीत आणायचा, आंदोलन तुम्हाला अडचणीत आणायचं, तुम्हाला सुद्धा परिवार असतो, तुम्हालाही समाज आहे, तुम्हालाही आंदोलन असतील, हे चांगलं नाही. वैचारिक मतभेद असतील, चालू असतात, राजकीय असते, सामाजिक असते, हे बरोबर नाही, हे पाऊल चांगलं नाही. हे पश्चाताप करायला वेळ आली ना ती एक मिनटंसुद्धा नाही मिळणार त्यांना.
दादा, मला काय सांगणार, पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर उमेदवारी मिळालेली आहे, काय सांगणार त्याबद्दल?
नाही, ते त्यांच्या पक्षाचा अंतर्गतचा विषय, काय करायचं काय नाही करायचं, त्या राजकारणात पडायची आम्हाला काहीच गरज नाही. आम्ही दोन मागंही पडलेलो नाही, आम्ही ना कोणाला पाडा म्हणलो ना कोणाला निवडून आणा म्हणलेलं आहे. परंतु आता त्यांनी त्यांच्याच काही लोकांनी, त्यांच्यातही खूप चांगले लोक आहेत काही, त्यांच्यातल्याच काही लोकांनी विनाकारण मराठ्यांना दोषी धरले नाही हे म्हणून, त्यामुळं आम्ही काय कौतुक केलं काय स्वागत केलं काय, त्यांना काही फरक पडण्याचं कारण नाही, किंवा आम्हीच काही नाराज त्यांना दिलं म्हणून नाराज असण्याचं काही कारणच नाही ना, काही कारणच नाही. कारण मी तो प्रश्न का विचारू नका म्हणतो की काल आम्ही त्यांचं कौतुकच करतो असा शब्द वापरला होता, तरी त्यांच्या काही लोकांनी बोलायला सुरुवात केलीच. म्हणजे ह्या काही लोकांच्या बोलण्यामुळे ते दोघं अडचणीत आलेले, कारण ही मराठा द्वेष ते सोडू शकत नाहीत आणि त्यांनी न सोडल्यामुळं आता आम्ही जर तुमचं कौतुकच करतो म्हणलं तरी मोठं मन दाखवलेलं असतं. कारण सामाजिक काम करत असताना आपण मोठं मन केलं पाहिजे, द्वेषभावना सोडल्या पाहिजेत, शांतता राहिली पाहिजे. त्यांचं तरी जर तशीच भाषा असेल तर त्याला आमचा नाविलाज आहे, मग त्याला नाविलाज आहे. त्यांनी त्यांचं.